मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे साडेआठ वाजलेत आता.
साडेआठ.
आता आम्ही चाललो जेवायला.
जेवायला.
तर ते उद्या आम्हाला जायचं डेकोरेशन करायला.
हम्म.
तर पटकन डेकोरेशन करायचं, उद्या स्टार्ट करणार आहे आम्ही. जास्त असं काय बोलणार वगैरे नाही, फक्त दाखवू तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं करतोय ते. उद्या तुम्हाला कंप्लीट दाखव, म्हणजे उद्या सकाळी जेव्हा मी जाऊ ना परत, आता आज करू आणि उद्या सकाळी जेव्हा परत जाऊ ना तेव्हा तुम्हाला परत दाखवू कसं झालं इकडं डेकोरेशन. तर आता जेवून झोपून घेऊ पटकन. हां, टाईम साडेआठ वाजले, साडेआठ बरोबर. तर आता जेवतो आणि झोपतो, मग तुम्हाला भेटतो उद्या.
हा, बरोबर आहे.
बघा अबो, हा बघा, मी उचलून ते मध्ये मधोमध राहायला हवा.
नाही, कार्पेट खराब
मधोमध सेंटर आला पाहिजे.
हिला हिला तुमचा हा.
हो.
माझा त्याला सुपर पॉवर सिंगला टाक.
तो आटा मारतो ना, बघूया, थांब आता काय
भाई.
ते बघ आता काढतात सगळं, घे खाली.
तो बॉक्स देता का?
बघू आता काय काय आहे ते. नुसतं खाली पण देऊन काय रे काम
हो, ते पण एक आहे.
काय भूषण, काय बोलतो, काय चालू आहे?
डेकोरेशन चालू आहे आज काय.
Day one of decoration.
या व्हिडिओ आम्ही रील बनवू इंस्टावर डे वन डेकोरेशनची.
ते फुलं पण लागणारच आहेत ना रे समोरच्या ह्याच्यातली कुंडीतली.
नाही नाही, ती नाही लागणार, ती नाही.
ते लावू ना कशा तरी लावू, चांगलं वाटेल ते. आपण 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 मिक्स डेकोरेशन बनवू, मिक्स डेकोरेशन.
ओ
हा, तेच एक एक आणि हे करत जाणार ना.
भेल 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 बनणार आहे डेकोरेशन
मिक्स वेला कोल्हापूरची वेळ थोडीशी, थोडीशी इथली वेळ, थोडीशी इथली वेळ, अशी अशी सगळीकडची थोडी थोडी वेळ घेऊ आपण.
रील बनवायच्या आधी सांगतो डे वन.
मस्त वाटतं ना.
त्याला बघतो आधी त्यामध्ये जातोय ना.
तुलाच जाईल.
हा, पूर्ण हे होईल तेव्हा ना.
सगळं झाल्यावर कितना रुपये?
शंभर रुपये.
ईशा.
बरं.
सुन्या सुन्या ते ना.
त्याला पण त्याला आहे ना तिथं बांधू ते.
मित्रांनो, मी आता भूषणच्या गावी आलोय. बघा इथं आता हे त्याच्या काकांचं घर आहे. इथं आतमध्ये डेकोरेशनचं काम चालू आहे,
नाही, आपण झाल्यावर दोन तीन दिवसांनी लगेच पडला.
डेकोरेशनचं काम चालू आहे. इथं बसलेलो. हा बघा भूषण भाऊ फुल एकदम भाई एकदम जरा विचारात पडला सध्या, ए, कारण की थीम बीम सगळी चेंज झाली आहे ना म्हणून. तर आता इथं डेकोरेशनचं काम चालू आहे. आता आम्हाला जायचं व्हिडिओ अपलोडिंग करायला. माझा व्हिडिओ सकाळी आम्ही जाणार होतो, पण पावसामुळे आम्ही गेलो नाही अपलोड करायला व्हिडिओ. तर आता घरी जाऊ, जेवू आणि मग व्हिडिओ अपलोडिंगला जाऊ आम्ही. काय भूषण, तू काय बोलतो भाय?
मी काय नाही बोलत.
व्हिडिओ आपल्याला जायचं आता आपल्याला परत.
हा, पावसामध्ये
आता जरा इथं बसलोय जरा हवेत मस्त की इथं बाहेर वातावरण एक नंबर.
कधीपासून उभेच आहेत, पाय दुखतायत.
हा इथंच उभे आम्ही कधीपासून. आता भूषण तर झाडावर वर काय आहे रे, कसलं झाड आहे ते?
नारळाचा आहे रे बाला.
मग ते हे कस घ्यायचे कसले असतात, सुपारी का असले तरी.
हा, ते सुपारीचे बारीक असतात, नारळाचे झाडे असतात.
तर डोंगरावर बघा काय चालू आहे, काय नाही चालू इथं. हा फायदा आहे एटीन एक्सचा. असे फोटो भारी येते तिथले.
ह्या लोकांना गाडीचं. अगं तीच बदलापूर कल्याण आहे.
आणि काय बोलतो, कुठं आलास तू?
मी आलोय आता एका स्वर्गनीय ठिकाणावरती, कोकणामध्ये माझ्या गावी, पण दुसऱ्या वाडीमध्ये आलोय. इकडं खाली देवस्थान आहे केशरनाथ म्हणून फेमस आहे. ते नंतरच्या कधीतरी ब्लॉगमध्ये दाखवू आपण. आता आम्ही आलो व्हिडिओ अपलोड करायला.
हा इथं आम्ही आता आलोय व्हिडिओ अपलोडिंगसाठी. वैताग आलाय.
गावची हीच खरी मजा असते भाई, बिना नेटवर्कच्या भाई. ह्याला तर नेटवर्क ना, जिओला आता आलाय नाही, आम्हाला पहिलं नेटवर्क नसायचं. असं इकडं कुठं तरी हिंडायला यायचं सिमसाठी नेटवर्कला.
बघा इथं बाहेर बघा हे असं सगळं. जिथं आता सध्या आम्ही उभे, इथं मला फुल फाय जी नेटवर्क आहे. अशा रस्त्याच्या मधोमध आम्ही असे उभे येण्यासारखे, इथं मला फाय जी नेटवर्क आहे, ते पण कम्प्लीट फाय जी नाही आहे.
फोर जी फाय
आम्ही ह्याच्यावरतून हॉटस्पॉट घेऊन करतो आता. हे बघा, कारण की मला ह्याच्या घराजवळ मला नेटवर्क नाही ना, मग आम्ही काय केलं, डोका काय लावला, मला इथं नेटवर्क आहे, मग माझ्या ह्याच्यावरून माझा हॉटस्पॉट घेऊन व्हिडिओ अपलोड करतोय. तिथे गेला मला नेटवर्क येणार नाही तसं पण, मग तेव्हा ह्याचं नेटवर्क कामाला येईल दिमाग. आणि इथून लोक येत आहेत जातात घरासाठी, म्हणजे घरी जायचा त्याचा रस्ता आहे. तर बघूया दादा किती वेळ लागतो अजून एक, अजून आता आता व्हिडिओ अपलोड लावायचा परत अजून एक. मित्रांनो आता आम्ही आलो इथं कुठेतरी पाण्याची जागा आहे, म्हणजे इथं हे देवस्थान आहे खरं तर. आम्ही इथं आलो, इथं जसं थोडंसं असं वाहतं पाणी हलकं हलकं, इथं आलो आम्ही. इथं पाणी किती गुडघ्यापर्यंत पाणी आहे इथं. हे बघा तिथून जसं पाणी येतंय आणि इथून असं जातंय. आता भूषण बघतोय पाणी, जरा चेकिंग करतोय भूषण पाण्याची. मासे पण आहेत पाण्यात बारके बारके. आणि इथं आम्ही असे काठी बिटी घेऊन उभा मस्त. थांबा यार, कसं नीट करतोय जरा,
असं रे इथं नदीवरती त्याच्यावर
राहू दे, दगडावर चढावं लागेल मग.
भाई ओले आहेत
मित्रांनो हे बघा असं पाणी आहे इथं. भूषणची इच्छा होते जायची, काय बोलतोस
भाई, गेलो तर आणि मी भाई गावी थोडी ना
तसं ते लोक इथे नेहमी येतात आंघोळीला, त्यामुळे असं काय
नेहमी नाही, जेव्हा पोरं येतात ना आम्ही मित्र मित्र तेव्हा येतात.
हा म्हणजे मित्र मित्र आले की येतात इथं, म्हणजे ही सेफ जागा आहे एका प्रकारे.
सेफ आहे आणि खोल आहे ना तो तीस फुटापेक्षा खाली आहे. पाणी पडतो असा.
कुठं
अरे तिथं ना
तिथं थांब ना भाय, गाईसला थोडी माहिती आहे भाय.
जा दाखव.
तिथं असेल, तिथं कुठेतरी त्या ब्रिज जवळ ना,
हा त्या ब्रिजच्या इथं जा ना.
तिथं तीस फूट आहे.
हा वीस फूट नाही तीस फुटाच्या पण खाली एकदम लय खोल आहे तो.
थांबा मित्रांनो, आपण बघूयात. इथंही विहीर आहे, आपण चेकआउट करू मित्रांनो. आपण सगळी माहिती देऊयात तुम्हाला. कुठे आहे का? अच्छा, हे बघा मित्रांनो, इथं हे तीस फुटापेक्षा पण जास्त आहे. त्यामुळे इथं ना आता तुम्ही जर कधी आलातच तर तिकडं आहे, तिथं आहे. आणि तसं इथं लोक येत जात असतात. बघा इथं पार्टी वगैरे आहे, पण ती सगळी पावसामुळे भिजली आहे. तुम्ही जर कधी आलात ना इथं दापोलीला वगैरे, म्हणजे ह्यांच्या गावी आलात ना कधी, तर तुम्ही इथं येऊ शकता या देवस्थानाजवळ. इथं आंघोळीला चाललाय, साडेचार वाजले मित्रांनो आता.
किती वाजले किती वाजले?
हा बघा भाऊ चाललाय बघा आंघोळीला. भूषण चाललाय आता पाण्यात.
मासे पण भरपूर आहेत रे.
फक्त हे मासे चावणारे नको रे.
आता बोललो असं कॅमेरा चालू आहे.
नाही मला एवढा गार नाही लागत आहे.
पुढे ये जरा अजून.
आहे बा, आलो बस. हे बघ गुडघ्यापर्यंत पाणी आलं माझ्या, गुडघ्यापर्यंत आलं.
गार नाही लागत आहे काय बोलते कॅमेऱ्यामुळे म्हणून नाही गार आहे पाणी.
नाही लागत आहे बाय, शपथ गार लागत नाही, एवढा असं गार लागत नाही. आणि मित्रांनो इथं पाईप बीप सगळं इथं फुल एकदम, काही नाही, म्हणजे एकदम सुरक्षित जागा ही,
पाईप का माहिती आहे का पाणी ते बघ तिथनं पाणी गावात.
तेच सेफ जागा आहे म्हणजे ही.
बोल
काय मग कसं वाटतंय आता?
मस्त रे
भिजलो मित्रांनो आम्ही तिथं, म्हणजे तिथे जे असं गुडघ्यापर्यंत पाणी होतं ना, तिथे म्हणजे आम्ही बसलो, तिथून आम्ही निघालो आता रिटर्न.
भाई. मी कसा दिसतोय एकदम.
एकदम हे येडा येडा एकदम गाववाला पोरगा. ते असं ना शेतावर राहतात ना लोक असं टोपी बांधून, प्लास्टिक बांधून तसा.
हा
मित्रांनो निसर्गाचे आनंद घेत घेत एका पायावरती मी चालतोय. माझा पाय दुखायचा थांबलेला, आता जरा सकाळपासून चालणं फिरणं उभं राहणं होतंय ना, त्यामुळे बाहेर पाय दुखतोय माझा.
बाय जेव्हा गणपतीला नाचू नाचू ना आम्ही पाय तेव्हा पायाचं हे होईल रे. जे पोरं पाय देतात ना एकामेकाच्या पायावर,
नाही म्हणून एका कोपऱ्यात बसून राहील नाही,
काय असं थोडी ना नाचावं लागेल बाई तुला. गावाला कशाला आलाय
जास्त नाही नाचणार, जास्त नाही नाचणार, पण मी एकदम तशा टाईप नाही नाचणार, एकदम हलका हलका नाचणार मी.
बाय? मग बुड्डी
आणि एकदम मस्त गवत इथं काय कळत नाही मला.
काय गवतच आहे
आणि एकदम असं प्रॉपर कटिंग मध्ये सगळं गवत ना, तेच भात मस्त भाताच्या मध्ये आम्ही चालतोय बघा, काठी घेऊन चालतोय मी खास सपोर्ट एका पायाला.
ना हे हा भात आहे
तिथं भिजलो थोडासा, आता चालत चालत निघालो तिथनं. मगासपासून चालतो, कमीत कमी झालं एक किलोमीटर असेल ना ते.
काय आपला गाव तर हे बाईक नाही पाच मिनिटं लागतो.
हा
दोन पकड दोन किलोमीटर.
किलोमीटर किती? दोन किलोमीटर. आता एक किलोमीटर कव्हर झालंय.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय घरी.
थांब,
मित्रांनो आता आलोय आम्ही घरी. पप्पा पप्पा धूर करतायत तिकडे मच्छरसाठी. झूम कर, झूम करून दिखाया इधर से. अठरा एक झूमचा फायदा बघा मित्रांनो, धूर चालू आहे तिकडे.
तर आम्ही आता धुराचे आनंद घेतो.
नाही पाहिजे मच्छरसाठी आपण काय आणत गुद मारू आपण भाई.
मच्छरांपासून वाचतो. आपणच मच्छर आहे.
एवढाच की बोरीसारखा रक्त नाही देत.
जातो आणि आता आंघोळ करतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
अरे यार बाहेर जाऊन काढायला पाहिजे.
गाडी फिरवते. थांबा जरा, हे अरे जरा
चप्पल घ्या माझी.
ना पूजेला झालं पाहिजे सगळं.
हा इकडं अशी टाका. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
नाही
या
गणपती बाप्पा.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हो.
टेम्पो गेला मोठा. आणायचे पंचर आहे वाटत.
बघितले वाटत गणपती.
आणि या लोकांना पाऊस भेटला आता गेले ते.
आणि हे आता गेले इथे वाटाजवळ भेटले.
आताच ओरडत होत आमचं म्हटलं गेलं लय ती.
आमच्या पुढे गा- गावठाणातले गणपती होते ना बरेच म्हणून.
वहिनी
बाप्पा
मोरया.
पाऊस पडला.
नाही, हाय वरती ठेव.
आणि आरती कशी करू?
काढतो आतमध्ये याने काढ.
हा.
पिशवी आहे का?
सुट्टा तो ना एकदम.
चांगला आहे.
वागशील तेव्हा पाणी पडेल ना.
हा, पाणी पडलं. हा,
वर हे लागेल ना भाऊ.
नाही, आम्ही बरोबर घेतो.
बाय.
झालं तुझं?
आता जरी हात आता हातावरती घेतलं तरी पण चालेल, असं काय नाही.
आरती आरती करायची आहे. एक मिनिट.
असं झालं.
अर्जुन वाईज उंच असता सारी आता मला.
बस.
बाय खराच हो.
पायंड्या उभा राहून ते पण.
हा, तिथे मग तिथे वरच्या पायंडीवरती उभा राहायला ना, म्हणून तो बोलतोय मी.
हं, ये. थांबा तुम्ही इथंच थांबा, आम्ही घेतो बरोबर.
आ- आता हातावर घेताव का? हातावरतीच घ्या.
राजू खाली काय होतं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा, दोन जातो.
उजवा पाया, उजवा उजवा.
आता तुम्ही असं पुढं पुढं आधी राहा.
तो दरवाजा हे करतो.
दरवाजा बाहेर असायला कशी करा.
कमी तिकडे
हो.
हम्म.
तिकडनं भारी पडला असता का नाही सांगतोच तिकडनं.
हो.
इथून रस्त्यापर्यंत आलो असतो आपण, पण परत मग तो जो मधला रस्ता आहे ना, त्याच्यामध्ये हे लोक छत्री कुठे पकडतील?
चाललं.